मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार पटील साई शिंदे पंढरपूरच्या दौऱ्यावर आले असताना एक आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून जातीचे नेकडू आपल्या घरी तर तिचा सत्कार करणं अतिथी भवन स्वागत करणं ही आमची परंपरा आहे एवढ्या चांगल्या पद्धतीने स्वागत आपण तुम्हाला माहिती आहे की मी ही निवडणूक लोकसभेची लढत आहे चळवळीचे सगळे आहेत आपल्याला संविधान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी जो उमेदवार आणि जो पक्ष लोकशाही वाचवण्यासाठी काम करेल आपण सगळ्यांनी त्याच उमेदवाराला साथ द्याल अशी मी आशा बाळगते कारण का जे सत्ताधारी आहेत ते उलट संविधान मत संदर्भामध्ये आता माझे मित्र बोलले चांगलं काम करायला गेलं तर त्याच्यासाठी मी आमदार झाल्यानंतरनं निवडून आल्यानंतरनं मग तुमचं

चळवळीचे सगळे आहेत आपल्याला संविधान वाचवण्यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी जो उमेदवार आणि जो पक्ष लोकशाही वाचवण्यासाठी काम करेल आपण सगळ्यांनी त्याच उमेदवाराला साथ द्याल अशी मी आशा बाळगते कारण का जे सत्ताधारी आहेत ते उलट संविधान बदलण्याचा कट कारस्थान करत आहेत त्यांचे दोन खासदार रेकॉर्डवर स्पीच मध्ये भाषण करताना बोलतात की आम्हाला संविधान बदलायचं आहे आणि असं जर असेल आणि बाबासाहेबांचं लिहिलेलं संविधान जर कोण बदलायचं कट कार्यस्थान करत, करत असेल तर आपण त्यांच्या विरोधात शंभर टक्के मतदान केलं पाहिजे एवढीच एक तुमची बहीण तुमची लेख म्हणून या ठिकाणी लिहून <laughs> आपण मला साथ येतच आहात त्याबद्दल मनापासून आव्हान